नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी इतिहासातील नववा धडा स्वातंत्र्य लढ्याचे अंतिम पर्व याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यातील एक आहे, वैयक्तिक सत्याग्रहाचे हे पहिले सत्याग्रही होते. उत्तर, वैयक्तिक सत्याग्रहाचे विनोबा भावे हे पहिले सत्याग्रही होते. दुसरा आहे, 1942च्या राष्ट्रव्यापी आंदोलनाला ऑगस्ट क्रांती असे म्हटले जाते. तीन आहे, नोव्हेंबर 1943 मध्ये जपानने हे बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. उत्तर, अंदमान व निकोबार. प्रश्न 2 आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यातील एक आहे, नोव्हेंबर 1939 मध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळाने राजीनामे दिले. उत्तर, 1939 मध्ये युरोपात दुसरे महायुद्ध सुरू झाले. तत्कालीन व्हाईसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी या युद्धात भारत इंग्लंडच्या बाजूने युद्धात सामील झाल्याची घोषणा केली. युरोपात लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी आपण लढत असल्याचा दावा इंग्लंडने केला. हा दावा खरा असेल तर इंग्लंडने भारताला ताबडतोब स्वातंत्र्य द्यावे अशी मागणी राष्ट्रसभेने केली. ही मागणी पूर्ण करण्यास इंग्लंडने नकार दिल्याने नोव्हेंबर 1939 मध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. 2 आहे, आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली. उत्तर, सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वाखाली आझाद हिंद सेना प्रतिकूल परिस्थितीतही इंग्रजांशी लढत होती. परंतु आझाद हिंद सेनेला मिळणारी जपानची लष्करी मदत बंद झाल्याने इम्फाळची मोहीम अर्धवट सोडावी लागली. याच काळात जपानने शरणागती पत्करल्यामुळे आझाद हिंद सेनेचा आधारच संपला होता. 18 ऑगस्ट 1945 रोजी सुभाषचंद्र बोस यांचे विमान अपघात निधन झाल्याने आझाद हिंद सेनेला शस्त्र खाली ठेवावी लागली. 3 आहे, प्रतिसरकार जनतेचे प्रेरणास्थान ठरले. आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर 1, प्रतिसरकारने कायदा व सुव्यवस्था टिकवण्याचे आणि गुन्हेगारांना शासन करण्याचे काम चोखपणे केले. 2, सावकारशाहीला विरोध केला. 3, साक्षरता प्रसाराचे काम केले. 4, दारूबंदी, जातीभेद निर्मूलन अशी समाजसेवेची कामे केली. या विघातक कामामुळे प्रतिसरकारी जनतेची प्रेरणास्थाने ठरली.
प्रश्न 3 आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. संघटना आणि त्यांचे संस्थापक. पहिला आहे फॉरवर्ड ब्लॉक, संस्थापक आहे सुभाषचंद्र बोस. दुसरा आहे इंडियन इंडिपेंडन्स लीग, रासबिहारी बोस. त्यानंतर तुफान सेना, संस्थापक आहे GD उर्फ बापू लाड. प्रश्न 4 आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील एक आहे, शिरीष कुमारचे कार्य तुम्हास कसे प्रेरणादायी आहे? आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आन्सर, उत्तर आहे त्याग, सहकार्य, कामावर निष्ठा, निश्चयीपणा याबाबतही त्यांच्याकडून प्रेरणा मिळते. अन्यायाला जुलमाला बळी न जाता अशा प्रवृत्तीविरुद्ध लढण्याची प्रेरणा शिरीष कुमार यांच्या कार्यातून मिळते. 2 आहे, इंग्लंडचे पंतप्रधान विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात का पाठवले? उत्तर, दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडने जपानच्या विरोधात अमेरिकेचा पक्ष घेतला. जपानी फौजा भारताच्या पूर्व सीमेनजीक येऊन धडकल्या. जपानने भारतावर आक्रमण केल्यास त्याला प्रतिकार करण्यासाठी भारतीयांचे सहकार्य मिळवणे इंग्लंडला आवश्यक वाटू लागले. म्हणून इंग्लंडचे पंतप्रधान विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात पाठवले. 3 आहे, राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना अटक झाल्याचे वृत्त देशभर पसरल्यावर कोणती प्रतिक्रिया उमटली? उत्तर, संतप्त जनतेने ठिकठिकाणी मिरवणुका काढल्या. पोलिसांनी जनतेवर लाठी हल्ला, गोळीबार करूनही जनता घाबरली नाही. आंदोलकांनी तुरुंग, पोलीस ठाणे, रेल्वे स्थानके यांच्यावर हल्ले केले व सरकारी कचेऱ्या ताब्यात घेण्याचे प्रयत्न केले. शाळकरी विद्यार्थ्यांनीही मिरवणुका काढून वंदे मातरमच्या घोषणा दिल्या.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.